नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण साजूक तूप आणि रवाळ तूप कशा प्रकारे बनवायचे ते बघणार आहोत आणि तेही आपल्या ट्रिकप्रमाणे लोण्याला हातही न लावता आणि कोणत्याही प्रकारे हात न भरवता आज आपण तूप बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सर्वप्रथम इथे एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी दही टाकलेलं आहे. आपण विरजण लावण्याची पद्धत बघत आहोत आणि यामध्ये साय टाकलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला रोज रोज थोडी थोडी साय यामध्ये जमा करून विरजण लावायचे आहे. तुम्ही हे एका भांड्यामध्ये जमा करू शकता. मी अगोदरच अशा प्रकारे थोडंसं विरजण लावून घेतलेलं आहे आणि ही पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. तर असं झाकून ठेवायचं आहे आणि पुन्हा पुन्हा साय ॲड करायची आहे. हे विरजण लावलेलं आहे. आता हे विरजण आपण या पॉटमध्ये टाकून घेऊया. हे विरजण लावलेलं आहे त्यामुळे आपण आता यामध्ये हे टाकून घेऊया. हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता साय किती छान लागलेली आहे आणि विरजणही व्यवस्थित लागलेलं आहे. आता इथे आपल्याला कोणत्याही प्रकारची रई वगैरे कशाचा वापर न करता आपल्याला ब्लेंडरचा वापर करायचा आहे. ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. हे एकजीव झाल्यानंतर अशा प्रकारे घट्ट व्हायला सुरुवात होईल. हे घट्ट व्हायला सुरुवात झालं की आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड झाल्यानंतर पुन्हा याला फिरवून घ्यायचं आहे. ब्लेंडरने फिरवल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचे हात भरवायचं काम नाही. मी थोडे बर्फाचे खडेसुद्धा टाकलेले आहेत, त्यामुळे आपलं लोणी घट्ट होईल आणि लवकर लवकर निघायला लागेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे पांढरं शुभ्र लोणी आपलं निघालेलं आहे. मी एका चम्मचच्या साहाय्याने हे सर्व लोणी एका बाजूला करून यामध्ये जे निघालेलं बटर किंवा ताक आहे ते आता काढून घेत आहे. एका पॉटमध्ये हे ताक आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान दह्यामुळे आंबट ताक आपलं तयार झालेलं आहे. एका बाजूला आपलं लोणी आहे, एका बाजूला आपलं ताक आहे. आपण इथे लोण्याला कुठल्याही प्रकारे हात लावलेला नाही. आपलं लोणी आणि ताक व्यवस्थित निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी इथे लोणी काढलेला आहे. चम्मचच्या साहाय्यानेच आपल्याला हे लोणी आता धुवून घ्यायचं आहे. आपले हात कुठेही भरलेले नाही आणि आपलं तूपही निघालेलं आहे. आता मी इथे एक ग्लास पाणी टाकत आहे आणि हे लोणी स्वच्छ धुवून घेत आहे. चम्मचच्या साहाय्यानेच आपल्याला हे वर खाली करायचं आहे. कुठल्याही प्रकारे लोण्याला आपल्याला हात लावायचा नाही किंवा आपले कुठलेही जास्त भांडे आपल्याला भरवायचे नाही. किचनमध्ये तूप काढणे म्हणजे खूप पसारा होतो, तर अशा पद्धतीने जर तुम्ही तूप काढलं तर तुमच्या घरी कुठल्याही प्रकारे पसारा होणार नाही आणि गॅसच्या ओट्यावर कुठल्याही प्रकारे तुपाचे डाग लागणार नाही. आता मी हे 2 वेळा तूप व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तुम्ही कशा प्रकारे तुमच्या तुपाचा वास येतो किंवा नाही येतो या प्रकारे तुम्ही तूप धुवू शकता. मी 3 ते 2 वेळा हे तूप धुवून घेतलेलं आहे. तर इथे लोणी आपलं धुवून झालेलं आहे आणि अशा प्रकारे मी गॅसवर हे ठेवलेलं आहे. तुम्ही बघा, लोणी व्यवस्थित वितळलेलं आहे. अशाच प्रकारे 20 मिनिट आपल्याला हे मंद आचेवर करायचं आहे. आता आपलं तूप रवाळ यायला सुरुवात झालेली आहे. तुपाचा रंगही छान यायला सुरुवात झाली आहे. पांढरं शुभ्र आपलं तूप दिसत आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. आता हे थंड झाल्यावर आपल्याला एका काचेच्या जारमध्ये भरून घ्यायचं आहे. इथे काचेच्या जारमध्ये आपल्याला हे तूप थंड झाल्यावर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारची झंझट न करता आणि व्यवस्थित शांततेत आपलं तूप निघालेलं आहे. आता यामध्ये पुन्हा मी थोडं राहिलेलं तूप ॲड करत आहे. आता आपली जार पूर्ण भरलेली आहे. आता ही अशाच प्रकारे थोडं कोमट झाल्यावर बंद करायचं आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर हे अशा प्रकारे पांढरं शुभ्र तूप आपल्याला निघालेलं दिसेल. छान रवाळ आपलं तूप आलेलं आहे आणि याचा सुगंधही छान येत आहे. व्यवस्थित रवाळ झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये सुद्धा तुम्हाला मी तूप दाखवत आहे कशा प्रकारे निघालेलं आहे. तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.